कात्रड येथे जबरी चोरी करणाऱ्या आरोपींना अटक. सविस्तर वृत्त असं, कात्रड, तालुका राहुरी येथील रहिवासी गजाबापू नाथू दांगट यांच्या घरी दिनांक 28 डिसेंबर रोजी जबरी चोरी झाली होती. आरोपींनी धारदार शस्त्राचा धाक दाखवून सोने, चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरी करून मारहाणही केली होती. सदर घटनेबाबत राहुरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 1433 BNS कलम 309(6) प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादींकडून आरोपींबाबतच्या प्राप्त वर्णनावरून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेतला असता सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार रघुवीर विरूपण भोसले, राहणार घासगाव, याने त्याच्या साथीदारांसह केल्याचं निष्पन्न झालं. शोध पथकाने सापळा रचून नेवासा फाटा या ठिकाणाहून आरोपीस ताब्यात घेतले. आरोपीचे साथीदार दिनेश भोसले, तिरंगा काळे, बदाम काळे, महेश काळे, अवकाश काळे, सर्व राहणार शिरोडी, अशांनी मिळून गुन्हा केल्याचं कबूल केले. आरोपींना तपासकामी राहुरी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली हरीश भोये, महादेव गुट्टे, सुरेश माळी, फुरकान शेख, दीपक घाटगर, सोमनाथ झांबरे, भीमराज खरसे, भाग्यश्री भिटे, ज्योती शिंदे यांच्यासह तपास पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, Ahilyanagar.